कविता म्हणजे अंतर्मनातील संवेदनांची स्पंदने. मराठी साहित्य विश्वात आगळा वेगळा ठसा उमटवणारे यात्री काव्य संमेलन यंदा दिल्लीच्या दिशेने 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जाणाऱ्या विशेष महादजी शिंदे एक्सप्रेसच्या तोरणा बोगीत पुणे ते दिल्लीला जाताना रंगले. सीमा कवी रवींद्र पाटील यांच्या संयोजनाखाली झालेल्या या अनोख्या काव्य संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी बाळासाहेब तोरसकर होते. या काव्य मैफिलीने प्रवाशांना साहित्यिक आनंद दिला. संमेलनाचे वैशिष्ट्य म्हणजे सीमा प्रश्नाचा जागर करणाऱ्या काव्यरचना. महाराष्ट्रातील मराठी अस्मिता, सीमा प्रश्नांची संवेदना, सामाजिक प्रश्न आणि निसर्ग सौंदर्य यावर आधारित कवितांनी रसिकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी डॉक्टर शरद गोरे यांनी संमेलनाला सदिच्छा भेट देत मार्गदर्शन केले. तोरसकर यांनी कवितेचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले, कविता म्हणजे अंतर्मनातील संवेदनांची स्पंदने, समाजाचा आरसा आणि निसर्गाच्या सौंदर्याची अनुभूती.
नमस्कार, मी बाळासाहेब तोरसकर, मुंबई. माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रीत फुले. धुसर धुसर धुक्यामधून तू एकदा जात होतीस, धुसर धुसर धुक्यामधून तू एकदा जात होतीस, प्रातकालच्या गोड कोवळ्या किरणात न्हात होतीस, प्रातकालच्या गोड कोवळ्या किरणात न्हात होतीस. ती होती वेडी वाकडी वळणांची पानवाट, ती होती वेडी वाकडी वळणांची पानवाट, चालली होतीस तू डोईवर घेऊन माठ, चालली होतीस तू डोईवर घेऊन माठ. पाहता तुला त्या समयी, पाहता तुला त्या समयी खोडीने मारला खडा, पाहता तुला त्या समयी खोडीने मारला खडा, नकळत तुला तेव्हा डोईवरील फुटला घडा, नकळत तेव्हा तुला डोईवरील फुटला घडा. भिजलीस तू चिंब थरथरलीस शीत जलाने, भिजलीस तू चिंब थरथरलीस शीत जलाने, पण जाणवली नच थंडी मिठीतल्या उबेने, पण जाणवली नच थंडी मिठीतल्या उबेने. विखुरली माती पाया खालची, विखुरली माती पाया खालची, हसली सभोवतालची फुले, रम्य उषःकाली बहरली, रम्य उषःकाली बहरली, इथे आपुली प्रीत फुले, इथे आपुली प्रीत फुले. धन्यवाद.
या संमेलनात सीमा भागातील तसेच मुंबई, ठाणे, नवी मुंबई, विरार, पुणे येथील नामवंत कवी कवयित्रींनी सहभाग घेतला. संमेलनात डॉक्टर अ. ना. रसनकुटे, ॲडव्होकेट विलास राऊत, संतोष तावडे, डॉक्टर अलका नाईक, श्रद्धा पाटील, संदीप तोडकर, कवयित्री सुवर्णा वाघमारे, लक्ष्मण हेमाडे आदी मान्यवर उपस्थित होते.
सीमा भागातील कवयित्रींची दमदार उपस्थिती होती. बेळगाव सीमा भागातील प्रतिभा सडेकर, प्राध्यापक मनीषा नाडगौडा, अस्मिता आळतेकर, पूजा सुतार, संजीवनी खंडागळे, अपर्णा पाटील व कृ पाटील, सुवर्णा पाटील व मानसी पाटील यांनी आपल्या प्रभावी काव्य सादरीकरणाने वातावरण भारावून टाकले. संमेलनात मराठी संस्कृतीचे जतन, सीमा प्रश्न आणि बेळगाव महाराष्ट्राचाच आहे हा निर्धार व्यक्त करण्यात आला. या अनोख्या काव्य संमेलनाचे बहरदार निवेदन सीमा कवी रवींद्र पाटील यांनी केले. प्रवासादरम्यान झालेल्या या काव्य संमेलनाने साहित्य आणि सीमा संवेदनांना नवा आयाम दिला. Bureau report, Janadesh.